आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे आणि पूर्ण दिवसभरामध्ये कोणकोणती कामे केलेली आहे आणि देवांसाठी कोणती खरेदी केली पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. माता लक्ष्मीचा दिवस म्हटलं का आपल्याला खूप आनंद निर्माण होत असतो. पहिला गुरुवार असो वा शेवटचा असो, आपण तेवढ्या उत्साहाने पूजाविधी करत असतो. अमावस्या म्हटलं का सकाळी सकाळी अमावस्या मागणाऱ्यासुद्धा येऊन लागतात. तर आमच्याकडे नेहमी ताई येत असतात, तर त्यांना अशा प्रकारे अमावस्येबद्दल आपण बरंचसं काही देऊ शकतो. तर एक प्रकारे दानधर्मसुद्धा आपल्याकडून होऊन जात असतं. आणि आज गुरुवार आहे आणि गुरुवार असे असूनही त्यामध्ये अमावस्या आलेली आहे. किती सुंदर योग जुळून आलेला आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांची सेवा करत असतो. त्याचप्रमाणे गुरुवार आहे, तर दोन्हीही आपण एकत्र करू शकतो. तर आज बघा, मी अमावस्या आहे तर आदल्या दिवशी अशा प्रकारे फ्रीजसुद्धा स्वच्छ करून घेतलेला होता, कारण आम्हाला सुतक होतं काही दिवसांपूर्वी आणि देवपूजासुद्धा करता येत नव्हती खरं तर. आणि आज सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि बऱ्यापैकी स्वच्छता झाल्यानंतर रांगोळी काढणे, झाडणे किंवा शुभ झाडांची पूजाविधी करणे, तर हे आपलं नेहमीचं रुटीन असतं. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण प्रत्येक गुरुवारी, इतर दिवसांमध्ये सुद्धा प्रत्येक गुरुवारी केळीच्या झाडाची जर पूजा केली तर विष्णू भगवान हे आपल्यावर प्रसन्न होत असतात. जसं की तुम्ही बघितलं, आपण देवघरामधील स्वच्छता करत असतो तर देवांचे वस्त्र बदलणे सुद्धा खूप महत्त्वाचे असतात. कारण आपल्याला रोज शक्य झालं नाही तर आपण अशा शुभ दिवसांमध्ये सुद्धा स्वच्छता केली पाहिजे देवघराची. अमावस्या म्हटलं का आपल्या घरामधील पूर्ण केर काढत असतो आपण. गुरुवार जरी आहे परंतु अमावस्या आलेली आहे तर अमावस्येला आपण ही सगळी कामं करू शकतो. तर जी काही झाडं आहेत, शुभ झाडं, त्यांना मी अशा प्रकारे पूजाविधी वगैरे करून दिवे लावलेले आहेत. तर ही सायंकाळची वेळ होती खरं तर, आणि पहाटेची आपली गॅस पूजा. गॅस पूजा म्हटलं का अन्नपूर्णा माता आपल्यासमोर येऊन उभी राहते. तर अन्नपूर्णा मातेला नमस्कार असो. पहाटे आपण ज्यावेळेस सकाळी आंघोळ केल्यानंतर चहा वगैरे ठेवतो ना, त्याच्या आधी आपण पूजा करत असतो. तर हळदी कुंकू वाहून आपण नमस्कार करून आपण आपल्या कामाला लागतो. दुपारून आपल्याला जर वेळ मिळाला तर अशा प्रकारे सुद्धा आपण पूजाविधी करू शकतो. तर आज बघा मी स्वस्तिक काढलेला आहे आणि या ठिकाणी सुद्धा भिंतीला फुलं चिपकवलेली आहेत. तर मी टेपच्या साहाय्याने ते केलेलं आहे. माठावर स्वस्तिक काढण्यापासून सगळ्या फ्रीजवर प्रत्येक गोष्टींवर स्वस्तिक काढलेलं आहे, कारण अमावस्या होती आणि अमावस्या असल्यामुळे मी आज संपूर्ण स्वच्छता करून अशा प्रकारे स्वस्तिक हे शुभचिन्ह असतं. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना आपण सुरुवातीला स्वस्तिक काढत असतो, त्यापासून सुरुवात केलेली आहे.
हॉलमध्ये जर म्हणाल तर तुम्ही बघू शकता इथे कासव ठेवलेला आहे, त्या ठिकाणीसुद्धा मी फुलं अर्पण केलेली आहे. तर मी ही सगळी खरेदी फुलांची आदल्या दिवशीच केलेली आहे. गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे, साईबाबांचा वार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, अशी बरीचशी कारणं होती आणि अमावस्या, त्यासाठी मी फुलांची भरपूर खरेदी केली आणि फ्लोटिंगमध्ये फुलं ठेवणे किंवा फोटोंना माळा घालणे, डेकोरेशनमध्ये फुलांचा वापर करणे, आपलं घर हे पॉझिटिव्ह ठेवण्याचं काम करत असतं. आपण जेवढी घरामध्ये सजावट करू किंवा फुलांचा वापर करू ना, तो फुलांचा सुगंध किंवा ते रंगीबेरंगी कलर बघून मन आपलं प्रसन्न होत असतं. तर इथे बघू शकता मी गजलक्ष्मी ठेवलेल्या आहेत, दोन मातीच्या आहेत त्या. तर सुरुवातीला ज्यावेळेस माझ्याकडे पितळी गजलक्ष्मी नव्हत्या त्यावेळेस मी ह्या आधी आणलेल्या होत्या. तर मी हे एंट्रीला ठेवलेल्या आहेत, जसं की घरामध्ये प्रवेश करताना. तर मेन डोअरसुद्धा मी स्वस्तिक काढलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मेन एंट्रीला मी उंबरा पूजन केल्यानंतर या ठिकाणी आज अशा प्रकारे दीप प्रज्वलन केलेले आहे. तर रांगोळीमध्ये म्हणाल तर पिवळा कलर आणि ऑरेंज कलर यांचं कॉम्बिनेशन करून मी कमळाची फुलं कलरफुल केलेली आहेत. आणि बघितलं ना, पिवळा colour, orange colour, red colour आणि हा ग्रीन कलर, किती आपलं एंट्रीचं जे वातावरण आहे ते सुद्धा मनाला प्रसन्न करणारं असतं. आपल्या घराच्या मेन एंट्रीमध्ये आपण ज्यावेळेस रांगोळी काढतो तर डार्क कलर वापरायचे आणि मेन एंट्री जी आहे अशा प्रकारे सुशोभित करायची, जेणेकरून जो कोणी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल त्यालासुद्धा प्रसन्न वाटेल आणि खरंच मन मोहणारं आपलं एंट्रन्स पाहिजे आहे. वास्तूच्या दृष्टीने जर म्हटलं तर असं ग्रीन आणि कलरफुल आपलं मेन एंट्री खरंच पाहिजे आहे. मनाला खूप शांतता वाटत असते. तर आजचं माझं हे डेकोरेशन अशा प्रकारे मी केलेलं होतं. तर आजची माझी ही पूजा तर बघू शकता मी अशा प्रकारे देवीला वस्त्र घातलेलं आहे. खरं तर मी हे देवीसाठी वस्त्र आणलेली आहेत वेगवेगळ्या दोन कलरमध्ये आणि खरं वेळ नव्हता मला. मी आदल्या दिवशी सगळी खरेदी केली होती. म्हटलं चला आपण ड्रेस वगैरे नवीन बनवूया देवीसाठी, परंतु मला वेळ मिळाला नाही आणि बघेल आता नंतर कधीतरी बनवेल तेव्हा नक्की शेअर करेल. पण म्हटलं आता आपण आणलेलं आहे तर आपण देवीला नक्कीच ते घालूया. तर मी अशा प्रकारे मोठा कलश ठेवून त्यावर असं अशा प्रकारे देवीला वस्त्र घातलेलं आहे. तरीसुद्धा देवीचं रूप खूप सुंदर दिसत आहे. तर वेळात वेळ काढून का असे ना आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो. आणि मी बरीचशी खरेदी म्हणजे लेस वगैरे आणलेले आहेत आणि देवीसाठी कापड आणलेलं आहे किंवा खाली अंथरण्यासाठी कापड आणलेलं आहे.
तर मी यां यापासून जे जे काही बनवणार आहे त्यानंतर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, कारण आपण ज्या गोष्टी करतो आपल्या वास्तूमध्ये, घरामध्ये, तर ते खरंच आपण दाखवू शकतो आणि जे आपल्याला येत नाही तर ते दाखवता येत नसतं. तर बघितलं ना, आज देवीचं रूपसुद्धा खूप सुंदर पिंक कलरमध्ये खुलून दिसत आहे. तर मी जे काही घरामध्ये मा देवीसाठी बनवलं होतं ना, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आहेत मागच्या वर्षीच्या, तर गळ्यामध्ये घालण्यासाठी मी लेसपासूनच तयार केलेले आहेत. तर असे दागिने बनवले होते मी आणि तेच मी नेहमी वापरत असते. देवीची ओटी भरणं असो किंवा सवाष्णीची ओटी भरणं असो, आपल्याला बऱ्याचशा वस्तू हव्या असतात घरामध्ये, तरीसुद्धा मी खरेदी केली होती. म्हटलं चला लवंग, विलायची, सुपारी, हळकुंड आणि खोबऱ्याच्या वाट्या, तर अशा प्रकारे आपण ओटीमध्ये भरू शकतो. ज्यावेळेस आपण होम हवन करतो त्यावेळेससुद्धा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी हव्या असतात. तर बघितलं ना, मी मेहंदीचे कोन दिलेले आहेत आणि कुंकवाच्या डब्या. खरं तर मार्गशीर्ष गुरुवार जे आहेत आपण प्रत्येकजण बऱ्याचशे जण करतात आणि पोथी ही दिली जाते सवाष्णींना, पण मेन त्याचं कारण कसं आहे की आपण जे गुरुवार करतो मार्गशीर्ष महिन्यातले, त्याचा प्रसार व्हावा आणि अधिकाधिक स्त्रियांनी हे उपवास करावे. परंतु काय होतं, बरेचसे जण करत नसतात आणि त्यांना जर आपण ह्या पोथी जर दिल्या तर त्या घरी जाऊन कुठेही ठेवून देतात इतरत्र. तर काय होतं, आपण एवढी सेवा करतो, एवढे उपवास करतो, देवीचे महात्म्य वाचतो आणि ज्यावेळेस आपण त्यांची ओटी भरतो आणि ओटीमध्ये त्यांची असती पुस्तिका आपण ठेवतो, तर त्या पोथीचा अपमान होतो खरं तर असं केल्याने. म्हणून मी आता बऱ्याच वर्षापासून सोडून दिलेलं आहे की आपण पोथी देण्यापेक्षा त्यांना एखादी वस्तू द्यावी, कुंकवाची डब्बी द्यावी त्याच्यामध्ये आणि अशा प्रकारे खोबऱ्याची वाटी, बाकी काही बरंचसं देऊ शकतो आपण, अशा प्रकारे ओटी भरावी. यामुळे काय होईल, आपण जे काही पुस्तिका देतो ना तर त्याचा अपमानसुद्धा होत नाही आणि ज्यांना खरंच मनापासून पूजाविधी करायची असते तर ते करतातच. तर मी ठरवलेलंच आहे, तर पोथी देण्यापेक्षा अशा काहीतरी वस्तू द्याव्या की त्या जेणेकरून त्यांना त्या कामीसुद्धा येतील आणि आपलं हे हळदी कुंकूसुद्धा चांगल्या प्रकारे होईल. त्यानंतर सायंकाळच्या वेळेस हळदी कुंकू करणं आणि स्वयंपाकामध्ये आपण गोडाधोडाचा नैवेद्य बनविणं हे आपलं मे नेहमीचं काम असतं. तर आपण स्वयंपाकामध्ये म्हणाल तर खीर बनवू शकतो किंवा शिरा बनवू शकतो. तर मी आज खरंच शिराच बनवलेला आहे सायंकाळी. आणि जेवणासाठी सुद्धा आमच्याकडे कोण आले असावे बरे, तर माझी आई आली होती हळदी कुंकवाला.
तर झाली पूजा झाली, जेवण झालं, तर चला आता बघूया मी देवीसाठी कोणती वस्त्र आणली आणि लेस कोणते आणलेले आहेत. तर बघा, आपण ज्यावेळेस पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये जातो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण भारी जरदारीचे असे वस्त्र बघतो, तर त्यांचे रेट खूप असतात. तर मी एक विचार केला की आपण किती कॉस्टली अशा प्रकारे आसन वगैरे घेत असतो, तर का नाही आपण ब्लाऊज पीस घ्यायचे चांगल्या प्रतीचे आणि त्याच्यापासूनच घरच्या घरी अशा प्रकारे वस्त्र बनवूया. तर मनामध्ये मी तसा विचार केला आणि अशा प्रकारे वेल्वेटचे ब्लाऊज आणलेले आहेत आणि काही लेस आणलेले आहेत. तर यापासून मी ज्यावेळी छान प्रकारे चौरंगवर टाकण्यासाठी किंवा पाटांवर टाकण्यासाठी आणि ड्रेस वगैरे बनवेल तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. कलर कॉम्बिनेशनमध्ये मी त्यांना मॅचिंग अशा लेस आणलेले आहेत. मला आजची माझी ही आयडिया कशी वाटलेली आहे ब्लाऊज पीसांबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. माता लक्ष्मी प्रसन्न.